ACTIVE COOKING चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. तर आजची रेसिपी आहे Bhurka. चला तर बनवूया.
एक खमंग आणि तोंडाला चव येणारा पदार्थ म्हणजे Bhurka. Bhurka म्हणजेच एक वेगळ्या प्रकारची चटणी. वेगळ्या प्रकारची चटणी म्हणतो तर आपण त्याला सगळं न भा न वाटता आपल्याला भाजून खाणे, त्याला म्हणतात ही वेगळ्या प्रकारची चटणी म्हणजेच Bhurka. आणि हा केल्यानंतर तुम्हाला आठ पंधरा दिवस खूप छान राहतो, कशासोबतही खाता येतो. तर आपण त्यामध्ये एक अंदाजे एक दीड चमचा तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. भरपूर कढीपत्ता घालायचा. आपल्या झाडावरचा तोडून नाही घातला ताजा ताजा तरी चालतं. एरवी कढीपत्ता कोणी खात नाही, भाजीपाल्यात आपण काढून टाकतो, फक्त पावडर करून टाकलं तरच आपण खातो. मग या भुरक्यामध्ये काय करायचं, आपण कढीपत्ता घालायचा. होईल जास्त कढीपत्ता घातला तरी काही चव खराब होत नाही, काय नाही. मी आता दोन चमच्याच्या अंदाजाने तुम्हाला सगळं सामान दोन दोन चमचे घेतलंय. तर थोडंसं असं खालीवर करायचं, कडक होत आहे थोडासा तेलामध्ये, आणि कडक झाल्यानंतर त्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण पाहू शकतो की आपल्या कढीपत्त्याचा रंग थोडासा चेंज झाला आहे, तर आपण याला काढून घेऊया. आता काढून आपल्याला याच्यासाठी घ्यायचं आहे की थोडासा तो थंड झाला तर आपल्याला बारीक करता येतो, हाताने बारीक करून आपल्याला टाकता येतो, म्हणून आपण त्याला बाहेर काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पहिल्यांदा मोहरी टाकून घेऊ, नंतर जिरे मात्र त्यात आपल्याला भरपूर घालायचे. हे बारीक गॅसवरच करायचं आपल्याला. नंतर ओवा घेतलाय, ओवा एक ते दीड चमचा ओवा, दोन चमचे लसूण, लसूण थोडा जाडसरच वाटायचा आहे, दोन चमचे तीळ. आपण कच्चे तीळ आपल्याला खाण्यात कमी असतात, ओवा खाण्यात कमी असतो. हे सगळे आपल्याला पचनासाठी आणि तब्येतीसाठी पण चांगले. एक बारीक गॅसवरच आपल्याला भाजायचं आहे. आणि तुम्हाला आवडत असल्यावर तीळ थोडे जास्त टाकले तरी चालते, पण एरवी कसं आहे, ओवा तुम्ही फक्त धपाट्यात किंवा भज्यात याच्यातच ठराविक पदार्थातच टाकून आपण खातो, पण ओव्याची चटणी कुठं करून खातो आपण, म्हणून ह्याच्यामध्ये आपण ओवा भरपूर टाकलेला आहे. यामध्ये आपण तिखट टाकून घेऊया. तुम्ही कसं तुमच्या घरी खातात तसं तिखट टाका. मी अंदाजे एक ते दीड चमचा तिखट टाकलेला आहे यामध्ये. चवीसाठी मीठ, अंदाजे दोन चमचे शेंगदाणा पावडर, चांगलं भाजून घेऊया. आता आपण तिखट थोडंसं लेट उशिरा का टाकायचं का तिखट करपतंय, रंग येत नाही मग आपल्याला. आता बघा किती छान रंग आला आपल्याला. आणि आपण आता गॅस बंद करून घेऊया. आणि आता हा जो कढीपत्ता होता ना त्या थोडंसं हाताने असं क्रश करून टाकायचा. आता हे क्रश केलेला कढीपत्ता आपण त्यात टाकून घेऊया. कढीपत्ता असाही खमंग लागतो. आणि चटणी किंवा याला आपण Bhurka म्हणतो, हा आता आपल्याला एका थंड झाल्यानंतर एका डब्बीत भरून ठेवता येतो आणि आठ ते दहा दिवस सहज आपल्याला खाता येत असतो. इतका सुंदर रंग आलेला आहे त्याचा, चव तर अतिशय सुंदर.
तर महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीचा एकदम महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच Bhurka हा तयार झाला आहे. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, भरपूर प्रमाणात शेअर करा आणि ACTIVE COOKING चॅनलला सबस्क्राईब करा.